श्री swamisamarth, जय जय swamisamarth. बघा, गेल्या आठवड्यामध्येच प्रतिष्ठापना श्री स्वामींची झाली होती, तो व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. आणि आता ह्या आठवड्यामध्ये एवढी गर्दी झाली होती आरतीला आणि खूप प्रतिसाद होता. आणि स्वामींचं केंद्र व्हावं ही तर माझी इच्छा होती आणि ती पूर्ण झालेली आहे.
काशीसिद्धेश्वर महाराज इथलं प्रवचन होणार आहे, त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
खूप प्रतिसाद होता. आणि महिलांनी भजन शिकावं ह्यासाठी माझा खूप प्रयत्न चालू आहे.
हॅलो हॅलो
हा, तर अजून तर एवढा प्रतिसाद नाही आणि प्रतिसाद मिळाल्यानंतर मी तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवेन.
ब्रह्मानंद स्वामी यांचं गुरुचरित्र या विषयावर प्रवचन होणार आहे. तसेच ज्यांना कुणाला भजन शिकायचंय किंवा टाळ वाजवाय शिकायचंय त्यांच्यासाठी दर गुरुवारी पाच वाजता सोय करण्यात येणार आहे. तर त्यांनी आपली नावं तिथं नोंदवावी. पाच वाजता दर गुरुवारी भजनासाठी नावं नोंदवून घेतली जातील. त्याला शुल्क ते बी एक महिन्याचं, रोजचं नाही. तर कोणाला शिकायचं असेल तर त्यांनी आमच्याकडे नावं द्या, त्या माणसाची सर्वांची सोय केली जाईल.
त्यानंतर ब्रह्मानंद स्वामीजी यांचं गुरुचरित्र याबद्दल प्रवचन सुरू आहे, तर ते तुम्ही ऐका.
आपण मूर्तीला नमस्कार केला तरी मूर्ती आपल्याला सांगत नाही की आपण काय चुकतोय, काय बरोबर आहे, आपल्यामध्ये काय चांगलं आहे, काय वाईट आहे. यासाठी स्थूल रूपी गुरुची गरज असते. जा, ती कुबडी जो मागेल त्याला तू गुरु कर. आणि मग तिथून किन्नाराम गेले, तीर्थयात्रा करत करत काशीमध्ये हरिश्चंद्र घाटावरती आले आणि काळूराम नावाचे एक संत संन्याशी त्यांनी त्यांच्याकडे कुबडी मागितली. तेव्हा त्यांनी त्यांचे पाय धरले, त्यांच्याकडून दीक्षा घेतली आणि मग त्या काळूरामाने किन्नारामना सर्व शास्त्र पारंगत केलं. आणि गुरु आराधना, गुरु साधना हे आपलं मन साफ करण्याचं काम करतं. मन धुयायचं असेल, मन शुद्धी करायची असेल तर गुरु आराधनेशिवाय पर्याय नाही. आपल्या या मनामध्ये अनेक प्रकारची विकृती आहे, अनेक प्रकारचे दुर्गुण आहेत, अनेक प्रकारच्या शंका, कुशंका, कुलुषित भावना, त्याला शास्त्रामध्ये मलिन दोष म्हटलं जातं. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या जर घालवायच्या असतील, मन शुद्ध करायचं असेल तर गुरु आराधना गुरु आराधना शेवटचा पर्याय. भक्ती देव उपासना तुमच्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करू शकतात, पण तुमचं मन शुद्ध करण्यासाठी तुम्हाला गुरु आराधना करावी लागेल असं गुरुगीतेमध्ये सांगितलेलं आहे. तर असो, गुरुचा महिमा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपण सर्वजण गुरु उपासना करत असतो. चला आज गुरुचरित्रामध्ये सिद्ध नामधारकाला काय सांगतात ते आपण पाहूया. आणि स्वामी नरसिंह सरस्वतींना आग्रह करू लागले की आता दिवाळी आलेली आहे आणि तुम्ही माझ्या घरीच प्रसादासाठी यायला पाहिजे. प्रत्येक जण बोलत होता तेव्हा श्री गुरु म्हणाले की तुम्ही तुमच्यात ठरवा की मी कुणाच्या घरी यायचं, कारण मी एका वेळी एकाच्याच घरी येऊ शकतो. पण प्रत्येकाचा हट्ट आणि आग्रह होता की माझ्याच घरी आलं पाहिजे, माझ्याच घरी आलं पाहिजे. सात गावचे सात शिष्य आग्रह करत होते. मग अशा वेळी श्री गुरूंनी त्यांचा भाव जाणला आणि प्रत्येकाला एकांतात बोलून सांगितलं की तू सांगू नको कुणाला, मी तुझ्याच घरी येईन, बस तू गुप्त ठेव. आणि प्रत्येकाच्या कानामध्ये हेच सांगितलं. आणि दिवाळी जवळ आली, पण मठातले शिष्य म्हणाले, गुरुदेव एवढा वर्षाचा सण आणि तुम्ही जर दुसऱ्याच्या घरी गेला तर आम्ही दर्शन तरी कुणाचं घेणार आणि नैवेद्य तरी कुणाला दाखवणार. त्यावेळेस श्री गुरु म्हणाले, मी कुठेही जाणार नाही, मी इथंच मठातच थांबणार आहे. आणि श्री गुरु आठ रूप विभूती रूप घेऊन प्रत्येक ठिकाणी होते. आणि कार्तिक पौर्णिमा आली. कार्तिक पौर्णिमेला सगळे शिष्य पुन्हा जमले. तेव्हा प्रत्येक जण एकमेकाला सांगत होता की माझ्या घरी श्री गुरुदेव कसे आले आणि मी त्यांचं कसं स्वागत केलं, मी कशी त्यांची पूजा आराधना केली. त्या प्रत्येक जण म्हणाले की माझ्याही घरी गुरु आले होते, गुरुदेव होते. सात शिष्य म्हणाले की आमच्याही घरी गुरुदेव होते, आमच्याही घरी गुरुदेव होते. त्यावेळी मठातले शिष्य म्हणाले, गुरुदेव कुठंच गेलेले नव्हते, ते आमच्याबरोबर मठातच होते.